कायद्याच्या कार्यशाळेमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि कायद्याच्या कार्यशाळेमध्ये आजचा विषय आहे तुमचा मोबाईल. तुम्ही विचार करा, कायद्याची कार्यशाळा आणि मोबाईल. हो, तर आजचा टॉपिक आहे तुमचा मोबाईल तुमच्या विरुद्ध साक्ष देऊ शकतो. तर टॉपिक काय? तुमचा मोबाईल तुमच्या विरुद्ध साक्ष देऊ शकतो. आपण रोज सकाळपासून रात्रीपर्यंत मोबाईल वापरतो, मोबाईलवरती बोलतो, मोबाईलवरती चॅट करतो, मोबाईलवरती पोस्टिंग करतो, मोबाईलवरती वेगवेगळे ॲप चालवतो. फेसबुक असो, इंस्टाग्राम असो, टेलिग्राम असो, काय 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 नाना विविध ॲप आहेत टेक्नॉलॉजीनी आणि आपण ते चालवतो. फोटो काढतो, व्हिडिओ बनवतो, मेसेज पाठवतो, कॉल रेकॉर्ड करतो. पण कधी विचार केला आहे का, हाच तो तुमचा मोबाईल एक दिवस तुमच्या विरुद्ध न्यायालयात साक्ष देऊ शकतो? होय मित्रांनो, तो फक्त फोन नाही तर तो आता डिजिटल साक्षीदार झालेला आहे. तर मित्रांनो, तो आता फक्त तुमचा मोबाईल नाहीये, तो डिजिटल साक्षीदार झालेला आहे. डिजिटल साक्षीदार. कायदा बदलला. पूर्वी IPC होतं, CrPC होतं, इंडियन एव्हिडन्स ऍक्ट होतं. आता त्याच्या जागी भारतीय न्याय संहिता आलेला आहे, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आलेला आहे, भारतीय शिक्षा अधिनियम आलेला आहे. त्या कायद्यामध्ये डिजिटल पुराव्याला अत्यंत महत्व दिलेलं आहे. BNS मध्ये, वापस रिपीट करतो, BNSS मध्ये सेक्शन 61 ते 63 नुसार पोलीस तपासादरम्यान digital record, mobile data, CCTV footage, email, social मीडियावरील संदेश, GPS location हे सर्व न्यायालयात पुरावा म्हणून वापरता येऊ शकते. पुन्हा रिपीट करू, ठीक आहे. पोलीस तपासादरम्यान digital record, mobile data, CCTV footage, email, social मीडियावरील संदेश, GPRS location, mobile, computer किंवा आणखीन कोणत्याही साधनाने तुम्ही जे काय इंटरनेटच्या माध्यमातून कराल ते सर्व न्यायालयात पुरावा म्हणून वापरला जाऊ शकतो. जर एखाद्या गुन्ह्याच्या वेळी तुमच्या जवळ फोन होता, एखाद्या गुन्ह्याच्या वेळी तुमच्या जवळ फोन होता, तर कॉल, लोकेशन, चॅट हिस्ट्री हे तुमच्या उपस्थितीचा पुरावा म्हणून पकडला जाऊ शकतो. BNS कलम 111, 113, 114, 115 नुसार बनावट व्हिडिओ तयार करणे, सोशल मीडियावरती मानहानी करणे, हॅकिंग करणे, फसवणूक करून OTP प्राप्त करणे, दुसऱ्या अकाउंट वापरून पोस्ट करणे हे सर्व गुन्हे गंभीर स्वरूपाचे समजले गेलेले आहेत आणि तुमच्या स्वतःच्या मोबाईल त्याचा पुरावा म्हणून ठरू शकतो.
BSA म्हणजे जुना Indian Evidence Act, section 61 नुसार कोणताही डिजिटल पुरावा, photo, video, call records, email, जे वरती सांगितलं ते जर ऑथेंटिक आणि तांत्रिकदृष्ट्या पडताळलेला असेल, ऑथेंटिक आणि तांत्रिकदृष्ट्या पडताळलेला असेल, तर तो न्यायालयात साक्षीदाराच्या बरोबरीचा पुरावा मानला जाऊ शकतो. तर तो न्यायालयात साक्षीदाराच्या बरोबरीचा पुरावा मानला जातो. म्हणजे तुमचा WhatsApp chat, video calls records, GPRS हे सगळं न्यायालयात बोलू शकतं. तो इथे होता, तो तिथे होता, तो घटनास्थळी होता, हे त्यानेच पाठवलं. आता जर उदाहरणाच्या बाबतीत सांगितलं तर एखाद्या अपघाताच्या प्रकरणात आरोपी म्हणतो, मी तिथे नव्हतो, पण त्याच्याच फोन लोकेशन त्यावेळी, घेतलेला फोटो त्यावेळी, मित्राशी केलेला कॉल त्यावेळी, हे सगळं सांगतं की तो तिथे होता. मित्रांनो, आता साक्षीदार तुमचा मोबाईलही होऊ शकतो. मोबाईल प्रत्येक क्लिक, प्रत्येक चॅट आणि प्रत्येक व्हॉइस नोट कायद्याच्या दृष्टीने पुरावा ठरू शकतो. म्हणून कोणाचं रेकॉर्डिंग करण्यापूर्वी परवानगी घ्या. कोणाचंही रेकॉर्डिंग करण्यापूर्वी परवानगी घ्या. चुकीची पोस्ट, अफवा, अश्लील संदेश फॉरवर्ड करू नका. चुकीची पोस्ट, अफवा, अश्लील संदेश फॉरवर्ड करू नका. मोबाईलचा पासवर्ड सुरक्षित ठेवा. मोबाईलचा पासवर्ड सुरक्षित ठेवा, नाहीतर तुमच्या फोनमधून झालेली कृती तुमच्या नावावरती गुन्हा ठरू शकते. कायदा बदलले, पण तंत्रज्ञान त्याहून वेगाने बदलते. कायदा बदलला, पण तंत्रज्ञान त्याहून वेगाने बदलते. आज प्रत्येकाच्या खिशात एक साक्षीदार आहे, मोबाईल. आपण कशाबद्दल बोलतोय? मोबाईल. तर प्रत्येकाच्या खिशात एक साक्षीदार आहे. काय? तर मोबाईल. आपण कशाबद्दल बोलतोय? मोबाईल बद्दल. जो काहीही विसरत नाही, काहीही लपवत नाही. जो काहीही विसरत नाही, काहीही लपवत नाही. तुमचा मोबाईल तो तुमचा मित्रही आहे आणि शत्रूही आहे. तुमचा मोबाईल तुमचा मित्रही आहे आणि शत्रूही आहे. तो तुमचं रक्षणही करू शकतो आणि तुम्हाला आरोपी ही ठरवू शकतो. तो तुमचं रक्षणही करू शकतो आणि तुम्हाला आरोपीही ठरवू शकतो. मोबाईलचा वापर व्यवस्थित करा, कारण आता तो फक्त फोन नाही, तो डिजिटल साक्षीदार आहे. आता तो फक्त फोन नाही, तो डिजिटल साक्षीदार आहे. तर कायद्याच्या कार्यशाळेमध्ये आज एवढंच.